अभिनेते श्रेयश तळपदे यांच्याबद्दल सध्या एक मोठी बातमी सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्यामुळे अभिनेता आता चांगलाच हैराण झालेला आहे. सोशल मीडियावरील एका पोस्टमध्ये अभिनेत्याच्या मृत्यूची खोटी बातमी देण्यात आली होती. ही बातमी पाहून श्रेयसच्या चाहत्याला धक्काच बसला होता. स्वतः श्रेयस तळपदेला या फेक न्यूजची माहिती मिळताच अभिनेत्याने इंस्टाग्रामवर याबद्दल एक लांबलचक पोस्ट शेअर केली आहे. त्याने स्वतःच पोस्ट लिहिली आहे, सांगितलं की तो जिवंत, आनंदी आणि निरोगी आहे. यासोबतच अभिनेत्याने त्याच्या चाहत्यांचे आभारही मानलेले आहेत. श्रेयसने लिहिले की, मी सर्वांना सांगू इच्छितो की मी जिवंत, आनंदी आणि निरोगी आहे. ज्या पोस्टमध्ये माझा मृत्यूचा दावा केला जात होता त्या पोस्टची मला माहिती मिळालेली आहे. मला माहीत आहे की विनोदाचे स्वतःचे एक महत्त्व आहे, परंतु जेव्हा त्याचा गैरवापर केला जातो तेव्हा खूप मोठे नुकसान होऊ शकते. विनोद म्हणून सुरू झालेल्या गोष्टीने आता प्रत्येकजण ताणतणावात आहे आणि त्यांना माझी काळजी आहे. विशेषतः माझ्या कुटुंबाच्या भावनांशी असे खेळू नका, असे त्याने पोस्टमध्ये सांगितलेले आहे. श्रेयसने पुढे लिहिलेलं आहे, मला एक लहान मुलगी आहे जी दररोज शाळेत जाते. ती माझ्या तब्येतीबद्दल काळजी करत असते आणि मला सतत प्रश्न विचारत राहते की मी बरा आहे का? तिला हे सतत जाणून घ्यायचं असतं. या खोट्या बातम्या तिला अधिक दुःखी करतात आणि तिला असेच आणखी प्रश्न विचारण्यास भाग पाडतात. जे या प्रकारचा मजकूर टाकत आहेत त्यांनी ते आत्ताच थांबवावे आणि त्याचा काय परिणाम होईल याचा विचार करावा. काही लोक खरंच माझ्या आरोग्यासाठी प्रार्थना करतात आणि अशा प्रकारे विनोदाचा वापर होताना पाहून मला अतिशय वाईट वाटते. फक्त टार्गेट केलेल्या व्यक्तींनाच याचा फटका बसत नाही, तर त्यांच्याशी संबंधित असलेले लोक जसे की कुटुंब आणि विशेषतः लहान मुले ही परिस्थिती पूर्णपणे समजून घेऊ शकत नाहीत. कृपया हे थांबवा. हे असं कोणासोबतही करू नका. हे असं तुमच्या बाबतीत घडावं असं मला अजिबात वाटत नाही. म्हणून कृपया संवेदनशील व्हा. Welcome to the jungle या चित्रपटाच्या शूटिंगदरम्यान अभिनेत्याला हृदयविकाराचा झटका आला होता. त्यानंतर त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र आता अभिनेता पूर्णपणे ठणठणीत बरा आहे. तर तुम्हाला श्रेयश तळपदे हे आवडतात का? याचे कोणते कोणते चित्रपट तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर धन्यवाद.